आजो साधना न्यूज सदैव मतदार याद्यांमधील दुबार नावे हटवून मगच निवडणुका घ्या अशी मागणी विरोधी पक्षांनी लावून धरली असताना आता निवडणूक आयोगाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनाही दुबार शोधा आणि दुबार मतदान होणार नाही याची खात्री करा असे आदेश दिले आहेत त्यासाठी प्रत्येक बूथवर विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे नेमके काय म्हंटलेत निवडणूक आयोग पाहूयात नाही दुबार आणि तिबार मतदाराबाबत आम्ही पूर्णपणे उपाययोजना केलेल्या आहे त्याची मी प्रक्रिया आपल्याला सांगितलेली आहे जिथे दुबार मतदार तिबार मतदार आहेत तिथे आमचे लोक संबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान आ... करू देणार आहे विरोधकांचा असाही आरोप आहे की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत त्यांच्या सांगण्याप्रमाणे काम करत कितपत तथ्य आहे याच्यात नाही निवडणूक आयोग कोणाच्याही दबावाखाली काम करत नाही एक मिनिट विरोधकांनी काही आक्षेप घेतलेत की एका एका घरामध्ये चाळीस पेक्षा जास्त मतदार नोंदले गेलेले आहेत चुकीचे पत्ते आहेत तर त्या संदर्भात तुम्ही काय उपाययोजना करणार आहात ती दुरुस्ती करण्यासंदर्भात काही पावलं नाही हे बघा ॲक्च्युली आम आम्हाला यादी जी आहे मतदार यादी ही ॲक्च्युली इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून मिळते या यादीमध्ये आम्हाला दुबार तिबार मतदाराबाबत आम्हाला ॲक्च्युली कार्यवाही करता येतो जी आम्ही केलेली आहे सेकंडली याच्यामध्ये काही क्लरिकल मिस्टेक्स असतील त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे केलेल्या आहेत आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर प्रभाग चुक ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ॲक्च्युली एक एका प्रभागामध्ये पाहिजे मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेला आहे सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे हो पण या मतदार यादीमध्ये नाव हो नाही आहे सुद्धा आम्ही नाव हो। त्यामध्ये इनकॉर्पोरेट काही इशारे दिलेले आहेत की मतदान होऊ देणार नाही किंवा मतदान करायला जाऊ नका अशा पद्धतीच्या टक्का जो आहे तो मोठ्या प्रमाणात ते खाली होऊ शकेल त्याबद्दल हे चिंताजनक वाटत नाही का आम्ही मतदानचा मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी विविध वोटरचा त्यानंतर मग जिथे दुबार तिबार मतदार आहे त्या मतदारांपर्यंत आम्ही पोहोचतो आहे आणि हे जे आमच्या स्तरावर काही आम्हाला मतदार यादी जितकी स्वच्छ आम्हाला करता येईल त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करतो आहे याशिवाय आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा